नमस्कार पुरंदर न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने चंद्रकांत दादा आपल्याला मार्गदर्शन करतात माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये अनेक भाषण मी केली आणि अनेक भाष ऐकली परंतु एकाच भाषणामध्ये जोशही आणि भावनाही आहे असं कॉम्बिनेशन मी आज पहिल्यांदा पाहिलं अशा विजय बापूंच्या अतिशय दोष म्हणजे जे मी ठरवलं होतो त्या त्यात मी चुकलो नव्हतो आता मी माघार घेतोय त्यातही मी चुकत नाहीये असं दोन्ही प्रभावीपणे मांडणं हे खूप कठीण असतं अटल बिहारी वाजपेयी नेत्याची व्याख्या करताना असं म्हणायचं की नेता तो तो नेतो बापू हे दाखवून दिलं देवेंद्रजी येऊ शकत नसल्यामुळे मी येणार मला थोडी भीती होती ती या सबेला की या सभेला संख्या किती असेल ज्या प्रकारचा जनसमुदाय आज या ठिकाणी आला आहे आणि बापूने आव्हान केल्यानंतर सगळ्यांनी आपल्या देशातला टॉर्च करून एकनाथजींना आणि अजितदादांना आश्वासन केलं की पुरंदरमधून सगळ्यात जास्त लीड जर तो पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये खूप आनंद झाला आहे इतक्या प्रभावी भाषणानंतर खरं म्हणजे ही सभा संपली पाहिजे कारण सभेचा हेतूच संपला आहे विजय बापूंनी सुनित्रा वहिणींना पाठिंबा घोषित केलेला आहे जवळजवळ तो पाठिंबा आणि ही संख्या हे भविष्य कोणाला वेगळं सांगावं लागणार नाही की आता सुरित्राव यांनी दोन लाख तीन लाख चार लाख आता बोलत बसूया तशा मार्जिन विजय होणार आहे मग मला असं वाटतं की वेगळं एकनाथजींनी किंवा अजितदानानी किंवा मी बोलण्याची आवश्यकता नाही आणि त्यामुळे विजय बापूंनी जे जे म्हटलं त्याला ममा म्हणण्यासाठी मी उभा आहे ममा म्हणजे तुम्हाला जे म्हणायचं होतं तेच मला म्हणायचं होतं त्यामुळे मी ममा म्हटलं की माझं भाषण संपेल पण मग विजय बापू नंतर मला किंवा बोलवणार नाही आहे काय दोन मिनिटात संपवतो भाषण पण मी अजून एखाद्या मिनिट भाषण करून माझं बोलणं संपवणार आहे तर ह्या दोन्ही नेत्यांना ज्या प्रकारचं टाइम टेबल आहे त्याच्यामध्ये फार वेळ आपण भाषणांमध्ये घालवलेला बरं नाही असं मला वाटतं त्यामुळे व्यासपीठावरील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री आपला एक नेता जातो आहे म्हटल्यानंतर अनेक बेदरकार नेते मी पाहिले माझ्या आशिवाय है अरे हे झेल पुढे जातो तू असं न म्हणता सारखे अस्वस्थ सारखे आपण आपण सारखे कोण सांगू शकतो कोण मित्र बोलू शकतो असं एकेका माणसासाठी कष्टी होणारे प्रयत्न करणारे असे संवेदनशील मुख्यमंत्री माझे एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर स्वाभाविकपणे माझे परममित्र विजय बापू आणि सर्व मान्यवर आणि वगैरे माझ्या गुरुंनी मला अनेक वाक्य दिली आणि एका एकेका वाक्यात त्यांनी आयुष्याचं तत्वज्ञान दिलं त्यातलं एक वाक्य असं की नेत्याची इच्छा इतर आज्ञा जर त्याने आज्ञा करायची नसते त्यांनी इच्छा व्यक्त करायची नेत्याची इच्छा इतर आज्ञा अनुशासन आम्हा प्यार आम्ही सेवक पक्षाचे से कुठलंही कार्य दया तर विजय बापूंना आज्ञा द्यावी लागली नाही एकनाथिनी विजय बापूंना केवळ इच्छा व्यक्त करावी लागली एकनाथीने अरे बाबा बस झालं यार तुझ्या एकट्या बंडखोरीने महाराष्ट्राचं वाटोळ होईल आणि ते बघून ऐकलं आणि नेत्याची इच्छा या आज्ञामध्ये चलो भाजा आम्ही काम करतोय तर असा एक मोठा आदर्श या ठिकाणी त्यांनी घडवून आपल्या समोर दिला मला एक त्यांनी पुरंदर तह शिवाजी महाराज इतके किल्ले सोडले तितके किल्ले घेतले बघतील पुरंदरचे आहेत आपण सगळे शिव बघत आहोत तो मला बसले बसले एक वेगळीच कल्पना क्रिकेटमध्ये बघा फास्ट बॉलर असतो ना फास्ट बॉलर तो उलटा जातो माझ्यासारखा वेळा कुठल्या हे उलट कुठे चाललाय तो जेवढा मागे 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 जातो तेवढा त्याचा स्पीड आणि लक्षात यासाठी मागे जातोय तस विजय बापू मागे नाही गेलेले आहेत ते लांब छलांग मारण्यासाठी मागे गेले महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतिहास घडवण्यासाठी जे मागे गेलेले आहेत त्याने पठ्याणू स्वार्थाचा विचार करायचा नसतो तर पठ्याणू आपल्या माणसाचा आपल्या समाजाचा विचार करायला करायचा असतो असं विजय बापूने आज मोठं उदाहरण घडून दिलं आहे दोघे या ठिकाणी आलेले आहेत आग। एकाकडे खजिना आहे दुसऱ्याकडे चावी आहे दादाकडे खजिना असं काय उपयोग आहे एकदाची फायनलही लागते त्यामुळे चावी त्यांच्याकडे आहे त्यामुळे खजिना पण आला आणि चावी पण आला दोन्ही एका वेळेला येऊन आणि ह्या दोघांना नेहमी प्रोत्साहन देणारे ने देवेजी नांदेडला अमित भाईंच्या सभेमध्ये बरोबर आहेत तिथे दोघांना असं म्हणत असत मी असं म्हटलं असं मग तुम्ही करताय ते चांगला मी करतो आहे तुमच्यावर मला असं वाटतं की तोही एक मोठं उदाहरण आहे महाराष्ट्राच्या नाही देशाच्या नाही सामाजिक राजकीय जीवनाचं मोठं उदाहरण आहे की या राज्याचे मुख्यमंत्री असणारे यशस्वी मुख्यमंत्री असणारे काही चूक नसताना सुद्धा तेहतीस महिने सरकार नाही सगळ्या बाजूने कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सरकार पुन्हा आल्यानंतर पटकन लोक खुर्चीवर बसायला पाहिजे नाही जे धाडस एकनाथजीनी दाखवलं ते धाडस या देशाच्या राजकीय जीवनामध्ये कोणी दाखवलं सत्तेमध्ये असताना बाहेर पडणं आपल्या सगळ्या सहकारानं कन्व्हिन्स एकदम बाहेर पडणं सोपं असतं आपल्या आठ आठ मंत्र्यांना घेऊन बाहेर पडणं तेरा तेरा खासदारांना घेऊन बाहेर पडणं एकोणचाळीस एकोणचाळीस आमदारांना घेऊन बाहेर पडणं माहीत नाही पुढे काय होणार कोर्टात काय होणार आहे डिस्क्वालिफिकेशन होणार आहे का आपल्या आपल्या बरोबर घेऊन आलं त्यांना न्याय मिळणार की नाही असं काही न विचार करता केवळ तत्वासाठी हिंदुत्वासाठी जर एकला बाहेर पडले असतील तर मुख्यमंत्री पदाचा मुकुट त्यांच्याच डोक्यावर शोपणार आहे असं म्हणून अतिशय आनंदाने सेकंड रँकला काम करणं हे स्वप्न नाही ते कादंबऱ्यांमध्ये फार सोपं असतं आणि त्यावेळेस असे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या दोघांच्या मागे आहेत तिजोरी एकाकडे चावी एकाकडे आणि मागे देऊन त्यामुळे विजय बापू आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने कुठलीही काळजी करण्यासाठी शेवटी मी एकच म्हणेन की ही लढाई जी आहे ती लढाई लोकसभा नाहीये या देशाला चारी बाजूने घेरण्याचा जो प्रयत्न झाला या देशाला संपवण्याचा जो प्रयत्न झाला या देशाचा इतिहास संपवण्याचा प्रयत्न झाला या देशाची संस्कृती संपवण्याचा प्रयत्न झाला त्याच्यातून पुन्हा एकदा देश एका उंचीला नेण्याचं जे काम मोदीजीने हो केलं त्यातल्या काही गोष्टी शिल्लक आहेत त्यातल्या काही गोष्टी शिल्लक आहेत ज्या इंग्रजांनी ह्या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं त्यांना पाचव्या <laughs> नंबरवर मागे ढकलायचं इंग्लंडला आणि आपण पाचव्या नंबरवर जायचं हे नाहीये नाही आहे केवळ दहाव्यावर पाचव्यावर आपली अर्थव्यवस्था आली नाही तर इंग्लंडला मागे ढकलून पाचव्या नंबरवर आलो आणि दोन हजार तीस पर्यंत जर्मनीला आणि जपानला मागे ढकलून आपल्याला तीन नंबरवर यायचं आहे आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीस साली ज्यावेळेला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला अमेरिका आणि चायना फक्त बाकी राहते त्यांना मागे ढकलून एक नंबरवर जाण्याचं स्वप्न पाहतो अशी ती मोठी लढाई आहे ती लढाई एक लोकसभा दोन लो मला एक सांगा की दोनशे खासदार झाल्यानंतर जर पंतप्रधान होता येत तर वाय चारशो बार चारशो पारची घोषणा करणार अगदी पार चारशो पार अगदी पार अरे वाटत त्याच्यामध्ये मोठं गणित आहे खूप मोठं गणित आहे इथल्या लहान मुला सांग सांगेल राहिलेली सगळी कामं पूर्ण करायची स्वतःला लागणार आहे आणि त्याही पेक्षा शेवटचं वाक्य माझं माझ्या गुरुनी मला असं सांगितलं की ताकद इतकी वाढव ताकद इतकी वाढव ताकद इतकी वाढव की जी कधी वापरावीच लागणार त्या ताकदीच्या विधी रे बाबा चारसे आपल्याला विरोधी पक्ष नेता नाही पाच वर्ष ह्या देशाच्या लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नाही कारण पाचशे बहात्तर ते दहा टक्के म्हणजे सत्तावन्न पॉईंट दोन खासदार लागतात काँग्रेसचे विजय होते निवडणूक पूर्व अग्रीमेंट झालं नाही ते नोंदवलं नाही तर कलेक्टिव्ह फिगर धरता येत नाही त्यामुळे विरोधी पक्षामध्ये बरेच खासदार असून कोणाला सत्तावन्न मिळालं नाही पाच वर्ष लोकसभेला विरोधी पक्ष नेता नाही सोबत ताकद इतकी वाढव ताकद इतकी वाढव ताकद इतकी वाढव किती किती वापरावीच लागणार नाही ही, ही स्थिती येण्यासाठी अब्की बार चार सोबत um. दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाले मोदीजी चौदा ते चोवीस या देशामध्ये एकी दंगल झाली नाही तर आली कोणा माहिती असेल तुम्हाला सांगा चौदा ते चोवीस एकही दंगल नाही एकही बॉम्बस्फोट झाला नाही ताकद इतकी वाढव इतकी वाढव किती वापरावीच लागणार नाही तीनशे सत्तर कलम रद्द झालं दंगा नाही पस्तीस रक्त झालं दंगा नाही तलाक कायदा झाला दंगा नाही राम मंदिर झालं दंगा नाही त्याचं इतकी वाढव इतकी वाढव इतकी वाढव तुझी वापरावीच लागणार नाही अशी ही लढाई आहे ते मान्य की गुजवणीचं पाणी बिल हवंच आहे आपल्याला पण ताकद लढाई खूप मोठी आहे कारण म्हणून आपल्या सगळ्यांना हात जोडून मी विनंती करतो देवेंद्रच्या वतीने आपल्याला निरोप देतो की आपल्याला या मतदारसंघामध्ये केवळ विजय नाही संपूर्ण देश जस एकनाथींच्या एका अर्थाने एक बाहेर पडल्यानंतर अडतीस देशातले दे लोक त्यांना मॉनिटर करतो अडतीस अरे बाई कोण आहे कोण आहे असा किंवा अडतीस देशाचे दे लोक त्यांना मॉनिटर करतो तसं संपूर्ण देश बारावतीला मॉनिटर करतो क्या होगा क्या होगा जरा निवडणूक जवळ बेटिंग असं लागणार आहे बेटिंग असं लागणार आहे सगळेजण बेटिंग बसणार अरे इतने लागते अरे इतनी लागते देशाचं लक्ष लागलेली ही लढत असल्यामुळे आपण गुंजवणी पाणी पिढ्या इंजवडीचा पुरंदरचा एअरपोर्ट करूया इंजवडीचं आय टी बार करूया हे गवत घ्यायचे धरून ठेवूया सोड्या नव्हता पण बरोबरीने खूप मोठी लढाई जिंकायला आपण निघालेलो आहोत त्यात आपला सहभाग असला पाहिजे असं आव्हान देवेंद्रजींच्या वतीने करून मी माझं बोलला संपवत